पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. हे मानवा, दोष लावणारा तू कोणीही असलास तरी स्वतः तुला सबब नाही, कारण ज्यात तू दुसऱ्याला दोष लावतोस त्यात तू स्वतःला दोषी ठरवतोस, कारण दोषी ठरवणारा तूही त्याच गोष्टी करतोस. पण अशा गोष्टी करण्याविरुद्ध देवाचा न्याय सत्यानुसार आहे हे आपल्याला ठाऊक आहे. तर हे मानवा, अशा गोष्टी करणाऱ्यांना जो तू दोष लावतोस आणि स्वतः त्याच करतोस, तो तू देवाच्या न्यायातून सुटशील असे तुला वाटते का? किंवा देवाची ममता तुला पश्चातापाकडे नेणारी आहे हे न समजून तू त्याची ममता, क्षमा आणि सहनशीलता यांचा विपुलतेचा अनादर करतोस, की आपल्या हट्टवादीपणाने, पश्चातापहीन अंतकरणाने देवाचा क्रोध आणि यथोचित न्याय यांच्या प्रगटीकरणाच्या दिवसासाठी स्वतःकरिता क्रोध साठवून ठेवतोस? तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्यांप्रमाणे फळ देईल. म्हणजे जे कोणी धीराने सत्कर्मे करत राहून गौरव, सन्मान आणि अक्षयता ही मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांना तो सार्वकालिक जीवन देईलच. परंतु जे तट पाडणारे आहेत आणि सत्याला न मानता अनीतीला मानतात त्यांच्यावर क्रोध आणि कोप, संकट आणि क्लेश ही येतील. म्हणजे दुष्कृत्य करणारा मनुष्य प्रथम यहुदी आणि मग हेलेनी अशा प्रत्येकावर ती येतील. पण सत्कृत्य करणारा प्रत्येक प्रथम यहुदी आणि मग हेलेनी ह्यांस गौरव, सन्मान आणि शांती ही मिळतील, कारण देवाजवळ पक्षपात नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू परुष्यांना म्हणाला, तुम्हा परुष्यांची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही पुदिना, सताप आणि प्रत्येक भाजी यांचा दशांश देता, पण न्याय आणि देवाची प्रीती ह्याकडे दुर्लक्ष करता. ह्या गोष्टी करावयाच्या होत्या आणि त्या सोडावयाच्या नव्हत्या. तुम्हा परुष्यांची केवढी दुर्दशा होणार, कारण सभास्थानात श्रेष्ठ आसने आणि बाजारात नमस्कार घेणे तुम्हास आवडते. तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही न दिसणाऱ्या कबरांसारखे आहात. त्यांच्यावरून माणसे न समजता चालतात. तेव्हा शास्त्र्यांपैकी कोणा एकाने त्याला म्हटले, गुरुजी, तुम्ही असे बोलून आमचीही निंदा करता. तो म्हणाला, तुम्हा शास्त्र्यांचीही केवढी दुर्दशा होणार, कारण वाहावयास अवघड अशी ओझी तुम्ही माणसांवर लादता आणि स्वतः आपले एक बोट देखील त्या ओझ्यांस लावत नाही. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.